शेतकरी योद्धा न्यूज लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे चापोली ग्रामपंचायत संदर्भात. पाणी, रस्ता, वीज नाही, वारंवार तक्रारी करूनही निष्काळजीपणा कायम. ग्रामपंचायतीतील सरपंच उपसरपंचाच्या खुर्चीला ग्रामस्थांचा निषेधार. चाकूर तालुक्यातील चापोली येथील वार्ड क्रमांक पाच मधील नागरिक गेल्या चार ते पाच महिन्यापासून मूलभूत सुविधांच्या अभावाने त्रस्त आहेत. या भागात नळाला पाणी नाही, रस्त्यांची दुरवस्था आहे, पोल आहेत पण वीज नाही. काही महिन्यापूर्वी नळांची पाईपलाईन टाकण्यात आली होती, मात्र केवळ एक ते दीड फूट खोदकाम केल्याने ट्रॅक्टरच्या वजनाने ती पाईपलाईन फुटली आणि अजूनही दुरुस्त झाली नाही. या समस्यांची वारंवार ग्रामपंचायतकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांचा संयम सुटला. त्यामुळे सरपंच आणि उपसरपंचांना भेटण्यासाठी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीत धाव घेतली, मात्र दोघेही गैरहजर असल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला. या संदर्भात चापोली सरपंच यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन बंद आला. पण त्याच ठिकाणी उपसरपंच निसार देशमुख यांनी आमच्याशी बोलत असताना सांगितलं की कोणतीही तक्रार असेल तर त्या तक्रारी समजून आम्ही तात्काळ मार्गी लावू, पण मी यावेळी चापोली येथेच उपस्थित होतो, माझा वार्ड क्रमांक तीनमध्ये काम चालू आहे असंही ते माध्यमाशी बोलताना सांगितले. शेवटी गावातील नागरिकांचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि प्रशासनाकडून तातडीने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा ग्रामस्थांचा उद्रेक अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कोण राबलं दिसा नाही का?
तुम्ही इथे या, इथे या. नाही, इथे या. थांब. तुम्ही इथे या. तुम्ही बी आमच्या वार्डमधल्या, तुम्ही इथे या.
इथं इथं बटा.
बाहेर नाही.
नाही, इथं इथं हो का काय कुठे काय होतं ते?
नाही, इथे या, इथे या.
काय होतं इथं इथं काय हवा काय नाही बस.
हात लाव, हात लाव. हॅलो.